गंगा, काय करते गे इथं?
हा. काय नाही, लय छान फुलं आले ना, म्हणलं एखादं डोक्याला लावायला घेऊ.
तू शाळेत का बरं नाही गेले?
मला कंटाळा आला.
काय कंटाळा आला? हे तुझं रोजचं आहे बरं का असं.
उद्या जाईन ना.
जाय, तो पहिले गोठा आहे ना साफ करून घे. जा.
मी नाही करत.
तू झाडून घे आणि पाणी टाकून पहिले साफ करून घे. नाटकं नको करू. एक तर शाळेत जायचं तर नाही तर नाही, नाटकं करीत अजून. लवकर बर का.
हा हा. माऊली, काय करतो तू?
खेळतोय.
मला मामाने गोठा साफ करायला लावेले, तू होय बाहेर, मला गोठा साफ करायचा आहे.
नाही नाही.
जाय हा माऊली, उतर त्या सायकलीच्या खाली. त्या सायकलीला थोडा दम खाऊ दे, उतर इकडे बशी द. आणि मला येऊस तर उठला नाही पाहिजे हं?
हा.
हा.
मम्मी, तू काय करते?
तुला खाऊन टाकील बुटारण्या.
हा, गंगा गंगा.
काय रे माऊली, काय झालं एवढं आरडायला?
भूत आहे.
भूत?
हा.
नको खोटं बोलू.
नाही, चल मी दाखवतो तुला कुठे.
चल बरं, नसला तर तुला या झाडू खालीच हाणेल मी.
अहो इथं.
हे भूत आहे?
हा, नाही, ये नाही.
ही तर तुझी मम्मी आहे ना?
नाही, इथंच होत.
खोटं बोल नको माऊली. हा.
नाही, इथंच होत.
बस शांत इथं. आता तू जर हे काय केलं ना, बघ मग तुला. हा.
हा.